नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या कोपरीच्या पद्मश्री नानासाहेब धर्माधिकारी आरोग्य केंद्र येथे आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे नाना पालकर स्मृती समिती आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाणे पूर्व येथे 10 बेडचे डायलीसीस सेंटर जे आहे ते सुरू झालेले आहे आणि अगदी माफक आणि सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरामध्ये ही सेवा जी आहे ती नाना पालकर स्मृती समितीच्या माध्यमातून ठाणेकरांना दिली जाते. आणि या संपूर्ण डायलीसीस सेंटरचे प्रमुख नाना पालकर स्मृती समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर राहुल कुलकर्णी सर आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. अगदी सर्वसामान्य ठाणेकरांना परवडेल अशा माफक दरामध्ये आपण सेवा देतात, काय सांगाल?
नमस्कार सर. खरं तर सर, पहिल्यांदा आपला मी आभार मानतो की ठाणे लाईव्हचं की आपण इतकं स्तुत्य उपक्रम करत आहात. मी डॉक्टर राहुल कुलकर्णी, प्रकल्प प्रमुख डायलीसीस सेंटर आणि उपाध्यक्ष नाना पालकर स्मृती समिती. ठाणे महानगर पालिका याच्या सहकार्याने क्वेस नाना पालकर स्मृती समिती डायलीसीस सेंटर हे साधारणतः 3 ते 4 महिन्यापासून चालू झालेलं आहे. हे 10 बेडचं डायलीसीस सेंटर आहे आणि अत्याधुनिक असं आहे, कारण मला अभिमान वाटतो सांगायला की अत्याधुनिक मशिनरी आपण इथे वापरलेली आहे. तर साधारणतः 10 बेड या हिशोबाने 60 आपल्याला पेशंट आपण हे घेऊ शकतो. तर या डायलीसीस सेंटरचं वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्णपणे पर्यावरण असं इकोसे यांनी केलेलं आहे, कारण याच्यामध्ये केमिकल न वापरता ओझोन हे वापरून ट्रीटमेंट केली जाते. ओझोन वापरून, केमिकल वापरत नाही. महत्त्वाचं काय आहे की हे फक्त 350 रुपयामध्ये हे डायलिसिस होतं. बऱ्याच ठिकाणी 350-400मध्ये होतं, पण इथलं वैशिष्ट्य असं आहे की या 350 रुपयामध्ये की सर्व औषधं आणि डायलेझर हे जे महत्त्वाचा फिल्टर भाग आहे की त्याची किंमत कधी कधी महिन्याला 2000 रुपयापर्यंत येते, तोही या 350 रुपयामध्ये इन्क्लूड आहे. आणि याचबरोबर ज्याला खूप गरीब पेशंट आहेत आणि 350 रुपये पण द्यायला नाही, तर आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो की याच्यासाठी डोनेशन मिळेल. त्याचबरोबर महत्त्वाचं, लवकरच काही दिवसामध्ये एक पुढच्या महिन्यापर्यंत हे महात्मा फुले जन आरोग्य योजना ही चालू होते, त्यामुळे जे गरीब पेशंट आहेत यांना हे विनामूल्यच चालू होईल. याचबरोबर मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जे सर्व ठाण्याचे नागरिक असतील किंवा सुजाण नागरिक आहे की 350 रुपये जरी घेत असेल तर प्रत्येक डायलिसिसचा खर्च हा एक 1400 रुपयापर्यंत येतो.
तर आम्ही प्रत्येक पेशंट मागे ते 1200 ते 1400 रुपये एवढी तूट जी असते खर्च, तो आम्ही सर्व दात्यांच्याकडून करतो. त्या दात्यांचं पण मी आभार मानतो या सगळ्यांचं. तर सगळ्यांना अशी विनंती की एक पेशंट जेव्हा करतो तर आम्हाला खर्च येतो 5400 रुपये आणि आम्ही साधारणतः त्यांच्याकडनं 1200 रुपये ते 1400 रुपये आम्ही घेतो त्यांच्याकडनं. तर हा जो 4000 रुपये जो खर्च आहे, तर आम्हाला असं म्हणायचं आहे की जो आठवड्याला येतो आणि महिन्याला जो 16,000 रुपये जो खर्च आहे तो दात्याने आम्हाला द्यावा अशी आमची विनंती. 100 रुपयापासून कितीही दात्यांनी आम्हाला मदत करावी. आमचं ब्रीद वाक्यच आहे की सुदृढ जर माणसं असतील तर समाजही सुदृढ बनेल. आणि नाना पालकर स्मृती समिती यामध्ये सर्वतोपरी या समाजाच्या खालच्या याच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो. आणि शेवटी मी एकटा असं नसतो की याच्याबरोबर आमची पूर्ण टीम ही आमच्या बरोबर आहेत, आमचे डॉक्टर्स आहेत, आमच्या ट्रस्टीज आहेत. तर ते सगळे तर नेमकं आणखी सांगतीलच की कसं कसं आपण ह्या गोष्टी आपण करणार आहोत किंवा हे आम्ही कसं चालू केलेलं आहे. तरी मला एकच विनंती करायचं आहे, हे अत्यंत अत्याधुनिक पद्धतीचं डायलीसीस सेंटर आहे, त्याच्यामध्ये सर्व पेशंट येऊन याचा तुम्ही लाभ घ्यावा. आणि त्याचबरोबर सर्व दात्यांना पण मी विनंती करतो की हे जे आमचा स्तुत्य उपक्रम आहे त्याला खारीच्या वाटाचे तरी आपण मदत करावी. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकतो ही रुग्णसेवा खरं तर खूप माफक दरामध्ये करण्यात येते. नाना पालकर स्मृती समितींच्या माध्यमातून आपण बघू शकतो या ठिकाणी हे डायलीसीस सेंटर जे आहे ते सुरू आहे. आणि या दृश्यांमध्ये समोरच्या आपण पाहू शकतो की बाहेर जर आपण एखाद्या खाजगी रुग्णालयामध्ये गेलो तर 1500 ते 2000 रुपये खर्च जो आहे तो मोजावा लागतो. परंतु नाना पालकर स्मृती समिती आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने कोपरी पूर्व येथील पद्मश्री नानासाहेब धर्माधिकारी आरोग्य केंद्र येथे आपण बघू शकतो ही सेवा जी आहे ती अगदी सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरात म्हणजे 350 रुपयांमध्ये ही सेवा जी आहे ती पुरवली जाते आणि ठाणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमचंही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना आवाहन असेल की आपण नक्की येथे यावं आणि या रुग्णसेवेचा लाभ घ्यावा. सर, सुंदर अशी रुग्णसेवा आपल्या माध्यमातून केली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना परवडेल, रुग्णांना परवडेल या माफक दरामध्ये आपल्या माध्यमातून सेवा पुरवली जाते. कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
नमस्कार, मी उदय निंगावले, कन्सल्टंट, नाना पालकर स्मृती समिती. या माध्यमातून आपण सर्वांना सांगू शकतो की इथे जी उपकरणं वापरलेली आहेत ही अद्ययावत उपकरणं आहेत आणि जे ट्रीटमेंट केली जाते त्यामध्ये अतिशय रुग्णाला जी पुरेशी रिक्वायरमेंट, जी ॲडिक्वेट डायलिसिस देण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्ही पाहू शकता की अतिशय adequacy 1.2, 1.3, 1.4 Kt/V achieve करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यासोबत जे वॉटर ट्रीटमेंट इथे वापरली जाते, वॉटर ट्रीटमेंटला जे लूप डिसइन्फेक्शनला केमिकल वापरलं जातं, तर हे केमिकल विरहित इथे आम्ही ट्रीटमेंट देतो की आम्ही केमिकल न वापरता त्याच्याऐवजी ओझोन गॅस वापरून आम्ही लूपचं डिसइन्फेक्शन करतो. त्यामुळे ते पर्यावरणाला पूरक असं ओझोनमुळे पर्यावरणपूरक, पर्यावरणाला कुठली हानी न होता आणि पाण्याचा अपव्यय न होता हे इथे ही ट्रीटमेंट केली जाते. पाणी वेस्टेज वाचवलं जातं आणि खरोखरीच नाना पालकर या संस्थेमार्फत रुग्णसेवा ही ईश्वरसेवा हे खरोखरीच हे ब्रीदवाक्याप्रमाणे आम्ही इथे कार्यक्रम करतो.
नक्की, धन्यवाद सर. आपण बघू शकतो खूप सुंदर अशी ही रुग्णसेवा जी आहे ती ठाणेकरांना मिळते आणि ज्यांच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम राबविला गेला आहे ते नाना पालकर स्मृती समितीचे सगळे पदाधिकारी, कोर कमिटी आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, सुंदर अशी ही आरोग्य सेवा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून केली जाते, कशी सुरुवात झाली होती आणि ठाणेकरांना काय सांगाल?
मी स्मिता मोहळे, नाना पालकर स्मृती समितीला मी 2009पासून जॉईन झालेले आहे. नाना पालकर स्मृती समिती ठाणे वृंदावन सोसायटीमध्ये आधी आम्ही 2008 साली चालू केलं. तिथे फक्त रुग्णोपयोगी वस्तू भाड्याने देणं हा उपक्रम आम्ही चालू केला. काही दिवसांनी आम्ही फिजिओथेरपी सेंटर चालू केलं आणि हे सगळं आमचं व्यवस्थित उपक्रम चालू झाल्यावर आम्ही डायलिसिस सेंटरचा इथे चालू करायचा असा ध्यास घेतला आणि तो बाकी आमच्या परळची जी कमिटी आहे त्यांच्या सहाय्याने आम्ही हा उपक्रम आता चालू केलेला आहे.
मॅम, काय सांगाल, सुंदर असा उपक्रम आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे आणि खूप माफक दरामध्ये ही सेवा आपल्या माध्यमातून पुरवली जाते, काय?
नाना पालकरची डायलीसीस सेंटर जी चालतात ते एक बोरिवलीला चालतं, एक सांताक्रूजला चालतं. सेंट्रल साईडला कुठेही इतक्या कमी दरामध्ये ही सेवा उपलब्ध होईल असं सेंटर नव्हतं. तर ते सेंटर सुरू करण्याचं ठाणे शाखेने मनावर घेतलं आणि ज्याला सहकार्य सगळ्यांचंच मिळालं. हे सेंटर सुरू करताना इकडचा जे स्टाफ आहे, आमच्याबरोबरचे जे सहकारी त्यांना आम्ही म्हणू, आमचे RMO आहेत, आमचे नेफ्रॉलॉजिस्ट आहेत. त्या नेफ्रॉलॉजिस्टच्या इथे मेन हे असतं, कारण डॉक्टर हसे हे आमच्याकडे नेफ्रॉलॉजिस्ट म्हणून येतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंतर उदय सर जे आता आपल्याशी बोलले ते सुद्धा डायलिसिसचेच आमचे हे आहेत, एक्सपर्ट आहेत. त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हे सेंटर चालतं आणि इकडचा स्टाफ आहे, टेक्निशियन्स आहेत, हे पण तज्ज्ञ आहेत त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये अतिशय बरं. अन्य ठिकाणी कसं होतं की डायलिसिस हे किती तासाचं, तर जेवढं 4 तास करायला पाहिजे तेवढंच डायलिसिस आमच्या इकडे केलं जातं. त्याच्यामध्ये कुठेही शॉर्टकट नसतात आणि पेशंटचा पूर्ण फॉलोअपसुद्धा आमच्याकडनं घेतला जातो. त्यांचं रेग्युलर चेकअपसुद्धा डॉक्टर हसे प्रत्यक्ष करतात. त्यामुळे हे थोडंसं वैशिष्ट्य. आणि बाकी इकडची स्वच्छता किंवा टापटीप ही तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतेच आहे की आपण एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये असल्यासारखाच भास तुम्हाला इकडे होईल. जरी हे ट्रस्टचं असलं तरीसुद्धा तिकडे बाकी कुठच्याही गैरसोयी नाही आहेत आणि जेवढी उत्तमात उत्तम सोय करता येईल पेशंटची, इव्हन त्यांच्या नातेवाईकांच्याकरतासुद्धा इकडे खाली बसायची सोय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. हे ह्या सेंटरचं वैशिष्ट्य आहे.
सर, काय सांगाल, एक सुंदर असा उपक्रम जो आहे तो आपल्या ठाणे शहरात सुरू झालेला आहे.
काय आव्हान असेल इथे येण्यासाठी?
मी प्रदीप महादेव घाग इथला ॲडमिन आहे. ही सगळी स्वच्छता आणि पेशंटचं जे काय असेल ते माझ्याकडे आहे लागू असतं. तर दिवसातनं एकदा तरी मी प्रत्येक पेशंटशी बोलतो, त्यांची मनोगत विचारतो, त्यांना काय म्हणजे त्यांच्याबद्दलचं, त्यांची तब्येतीबद्दलचं विचारपूस करतो, जेणेकरून पेशंटलाही आपलं वाटलं पाहिजे की बाबा कोणीतरी आपल्याला विचारण्यासारखं आहे. परत आपण ही जी सेवा आहे ती अगदी कमी दरामध्ये, म्हणजे 350 रुपयामध्ये, कुठलाही ह्याच्यामध्ये हिडन कॉस्ट नाही जे आपण त्यांच्याकडनं नंतर घेतो. तर ही 350 रुपयाची सेवा सगळ्यांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे की ज्यांना जरूरत आहे त्यांनी घेतलीच पाहिजे. आणि आपण चांगल्या चांगला प्रयत्न करतो की पेशंटला इकडे सुखसोयी सगळ्या मिळायचा प्रयत्न करतो. नमस्कार.
मॅम, काय सांगाल, एक सुंदर रुग्णसेवा आपल्या माध्यमातून सर्व जनतेला पुरवली जाते, काय सांगाल?
मायसेल्फ मी डॉक्टर मनीषा पगारिया, इकडे मी RMO आहे. I mean, मैं यहाँ पे RMO doctor हूँ. तो मुझे यही बोलना है कि हम we see specially into the patients diagnosis से लेके उनके फॉलोअप से लेके सब कुछ डॉक्टर हसे के अंडर हम प्रॉपरली डायग्नोस करने से लेके ट्रीटमेंट तक every patient is under Doctor Hase and myself. So it's like कि पेशेंट को प्रॉपर फॉलोअप से लेके सब कुछ प्रॉपरली यहाँ पे अवेलेबल है. सो that's it कि patient is in safe hands in Nana Palkar. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो ही खूप सुंदर अशी रुग्णसेवा जी आहे ती नाना पालकर स्मृती समितीच्या माध्यमातून जी आहे ती पुरवली जाते. काही रुग्णही आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशीही संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, बाहेर जर डायलिसिस करायचं म्हटलं तर प्रचंड खर्च येत असतो, परंतु
हो, प्रचंड खर्च येतो. मी सुरुवातीला प्रचंड खर्च करूनच आलेलो आहे इथे. ज्यावेळी इथे मी शिफ्ट झालो हे केलं, त्यावेळी मला माफक दरामध्ये आणि सगळी सुविधा वगैरे व्यवस्थित लक्ष देऊन करतात इथे.
इथे आल्याच्या बाहेर दुसरीकडे जेव्हा तुम्ही पहिले जात होते तेव्हाचा अनुभव आणि इथे आल्याच्या नंतर कसा अनुभव होता?
तिकडेही चांगलंच होतं, पण तिथे मला ते फीज जमत नव्हती. पण इथे आल्यानंतर अतिशय म्हणजे माफक दरामध्ये मला काही जास्तही त्रास.
किती पैसे घेतात तुमच्याकडून?
350, 350.
350. नक्कीच आपण पाहू शकतो रुग्णांशीही आपण संवाद
आणि त्यामध्ये मेडिसिन, इंजेक्शन्स वगैरे सगळं देतात.
सगळं इन्क्लूड आहे.
सगळं सगळं इन्क्लूड आहे.
तुमच्यासारखे
लक्ष जातीने लक्ष देतात.
जे अनेक रुग्ण आहेत तेही अशा प्रकारे बाहेर अनेक पैसा खर्च करतात, त्यांना काय सांगाल आपण इथे येण्यासाठी?
हां हां, मी त्यांना सांगेन, इकडे येण्यासाठीच सांगेन. हो, नाना पालकरमध्ये शिफ्ट व्हा म्हणून.
नक्कीच आपण पाहू शकतो ही रुग्णसेवा जी आहे ती अगदी 350 रुपयांमध्ये ही सेवा जी आहे ती नाना पालकर स्मृती समिती असेल, ठाणे महानगरपालिका असेल यांच्या माध्यमातून पुरवली जाते आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते ठाणेकरांचाही प्रतिसाद या सुंदर अशा डायलिसिस सेंटरला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.